हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवला जाणारा हेल्दी शिरा इथं आपला तयार झालेला आहे. बघा किती मस्त झालेला आहे, खूप छान असा कलर आलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स घातल्यावरती आ हा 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 कसा बनवला लगेच सुरुवात करूया. इथे आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर घेतली. आता त्याच वाटीनं मोजून आपण 2 वाट्या पाणी घ्यायचं. पाणी घ्या किंवा तुम्हाला दुधाचा आवडत असेल तर तुम्ही दूध घातलं तरी चालेल, पण मी इथं एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध वापरते. तर बघा हे तिन्ही साहित्य मी एकत्र केलेलं आहे. एक वाटी पाणी, एक वाटी दूध आणि एक वाटी साखर. तुम्हाला जर नुसत्या पाण्याचाच करायचा असेल तर तुम्ही पाणी वापरलं तरी चालेल किंवा तुम्हाला नुसत्या दुधाचा करायचा असेल तर तुम्ही दोन्ही वाट्या दूध वापरलं तरी चालेल. इथं आपण एक वाटी, त्याच वाटीनं एक वाटी गव्हाचं पीठ, थोडंसं तूप आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता आपण मस्त असं एकदम हेल्दी हिवाळ्यात आवर्जून बनवलं जाणारा कणकेचा शिरा कसा बनवायचा तेच पाहतो. एका बाजूला आपण एका गॅसवरती ते पातेलं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता इथं कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण घेतलेलं तूप घातलं. तर तूप आपण लागेल तसं यामध्ये ॲड करायचं आहे. इथं मी मोठ्या 1.5 पळ्या तूप घातलेलं आहे. मला अजून लागेल तूप तर मी लागेल तसं ॲड करणार आहे यावरती तूप. तर घेतलेलं एक वाटी गव्हाचं पीठ आपण त्या तुपामध्ये घातलं आणि व्यवस्थित असं आता याला हलवून घेऊया. बघा गुठळ्या मोडत मोडत मीडियम हीटवरती व्यवस्थित असं हे पीठ खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा भाजीची 1.5 पळी मी इथं तूप घातलेलं होतं, तर मला आणखी तूप घालावंसं वाटतंय कारण तेवढंही तूप इथं कमी पडलेलं आहे. तर आता बघा एक पळी मी अजून इथं तूप वाढवते आणि मला इथं साधारण एकूण तूप किती लागलं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी नक्की सांगणार आहे. हे तुम्हाला 4 ते 5 माणसासाठी परफेक्ट प्रमाणात हे आपण कणकेचा शिरा कसा बनवायचा तेच मी इथे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मीडियम हीटवरती हळूहळू आपण हे गव्हाचं पीठ व्यवस्थित असं भाजून घेत आहोत आणि मीडियम हीटवरती एकदम खरपूस होईपर्यंत मस्त असं लालसर होईपर्यंत गव्हाचं पीठ इथं आपण भाजणार आहे. बघा हळूहळू आपल्या पिठाचा कलर बदललेला आहे. बघा मस्त असं इथं मिश्रण तयार झालेलं आहे. तर बघा वरून आणखी एक चमचा मी तूप घातलं आणि मस्त असं याला हलवून घेऊया आपण. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, जितकं मीडियम हीटवरती तुम्ही पीठ भाजाल तितकाच खमंग असा हा शिरा तयार होतो. खूप टेस्टी लागतो आणि लहान मुलं असू दे किंवा वयस्कर माणसं घरामध्ये सगळेजण आवडीने खातील. इतकी पौष्टिक आणि भन्नाट रेसिपी मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली, त्यामुळे कुठेही जायचं नाही आहे. आपला इथं आता गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. बघा हळूहळू आता हलवून घेऊया आणि पलीकडच्या गॅसवरती आपण जे पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं तर तेच पाणी आपलं व्यवस्थित असं उकळलेलं आहे. आता उकळलेलं पाणी आपण या भाजलेल्या गव्हाच्या पिठामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. तर बघा जास्त जर गरम असेल तर गॅस बंद करून तुम्ही हे पाणी घातलं तरीही चालेल, पण बघा गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे आणि हे सर्व पाणी मी या पिठामध्ये घातलं. आता जर हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल तर बघा हळूहळू आपलं जसं पीठ शिजेल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. बघा यामध्ये पाणी किंवा दूध घातल्यावरती याला सतत हलवत राहायचं आहे या मिश्रणाला, कारण याला जर हलवलं नाही तर यामध्ये गाठी होऊ शकतात, त्यामुळे आपण याला सतत हलवत राहायचं आहे. बघा हळूहळू आपलं शिरा आपला पूर्णपणे घट्ट होऊ लागलेला आहे. बघा खूप मस्त एकदम परफेक्ट प्रमाण आहे इथं पाण्याचं. एक वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी तूप आणि 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. आजपर्यंत तुम्ही कुठेही पाहिलं नसेल असे पौष्टिक शिऱ्याचे परफेक्ट प्रमाण मी इथं तुम्हाला दाखवत आहे. तर बघा इथं आपला शिरा बनवून तयार झालेला आहे आणि यामध्ये मी वरून ड्रायफ्रूट्स घातले. ड्रायफ्रूट्स घालून व्यवस्थित असा शिरा हलवून घेऊया. बघा अगदी मोकळा झालेला आहे, खूप मस्त झाला आहे बघा शिरा, खूप मुलायम आहे. आणि मुलांसाठी म्हणाल तर ज्या मुलांना नुकतेच दात आलेले आहेत, जे मुलं अजून 1 वर्ष 1.5 वर्षाचे आहेत त्या मुलांसाठी अगदी पौष्टिक असा हा शिरा आहे. तुम्ही नक्की मुलांसाठी एकदा 2 दिवसात एकदा तरी अशा पद्धतीनं शिरा करून देत जा मुलांना. बघा मुलं नक्की आवडीने खातील. एकदम पौष्टिक आणि भन्नाट असा इथं आपला शिरा तयार झालेला आहे. अचानक पाहुणे घरी आले किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा काहीतरी आज वेगळं तोंडाला चव नाही असं काहीतरी वेगळं करून खायचं आहे किंवा प्रसादासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. अशी भन्नाट आणि झटपट होणारी रेसिपी आज आपण सोनालीज किचनमध्ये पाहिली. तर बघा शिरा अजून आपण परतून घेतोय व्यवस्थित असं कढईमध्ये. बघा तर मस्त असा मुलायम इथं एकदम पौष्टिक आणि हेल्दी शिरा तयार झालेला आहे. याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा इथं आपला आपण शिरा एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. खूप मस्त असा दिसतोय आपला शिरा. बघा खूप भन्नाट असा लागतो, चवीला सुद्धा अगदी अप्रतिम होतो आणि सगळ्यांसाठीच हा हेल्दी शिरा आहे. बघा मस्त असा ब्राउनिश कलरचा आपला हेल्दी शिरा तयार झालेला आहे. आज आपण सोनालीज किचनमध्ये एकदम हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी पाहिली. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. चला आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.